आज पूर्णा शहरामध्ये समृद्धी महामार्गाचा एक महामार्ग जात आहे. त्यांच्या छोट्या छोट्या कंपन्या या पूर्णा तालुक्यामध्ये टाकलेल्या आहेत. या तालुक्यामध्ये समृद्धीला जाणाऱ्या जे रस्ता आहे त्याला कव्हर लावण्याची एक कंपनी, ज्याचे काही प्लेट बनवण्याचं काम या ठिकाणी होते. या समृद्धी महामार्गाने एका मोंटी कार्लो नावाची एक छोटी कंपनी आहे, या कंपनीला याचं टेंडर दिलेलं आहे. आज पूर्णा शहरामध्ये धनगर टाकळी रोडवरती या कंपनीचं स्थापना केलेली आहे. या कंपनीच्या स्थापनेच्या वेळेस या ठिकाणी जे प्लेट बनतात त्या प्लेटला उचलण्यासाठी एक फ्रेम लावलेली आहे. त्या फ्रेमला या देशाचा राष्ट्रीय ध्वज जे की तिरंगा आहे, हे तिरंगा या ठिकाणी या फ्रेमला लावलेला आहे. हा तिरंगा पंधरा ऑगस्टच्या दिवशी लावला होता, परंतु या तिरंगाची अवस्था आता अशी झालेली आहे की मी तर या मोंटी कार्लो या कंपनीचा या समृद्धी महामार्ग जे बनवता जी योजना आहे या योजनेचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आज आपल्या देशाचा या झेंडा या मोंटी कार्लो कंपनीनं फाडण्याचं काम केलंय. या मोंटी कार्लो कंपनीचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. ज्या या कंपनीला ज्या योजनेमधून यांना टेंडर दिलेला आहे, हे टेंडर तात्काळ या योजनेनं रद्द केलं पाहिजे. आज आपल्या देशाच्या तिरंग्याची अवस्था याने अशी बिकट करून ठेवलेली आहे. आज या ठिकाणी मी नायब तहसीलदार थारकर साहेबांना बोललो, त्याचबरोबर या ठिकाणी स्थानिकचे पी आय आमचे गोबाडे साहेब यांना देखील बोललो. या ठिकाणी काही वेळामध्येच पोलीस कर्मचारी येतील. आज हे जे नॅशनल फ्लॅग आहे याची जी अवस्था या कंपनीनं केलेली आहे याचा तर निषेध या ठिकाणी पूर्णेकराच्या वतीनं होणारच आहे, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की याच्यावरती या कंपनीवरती देशद्रोहाचा गुन्हा आपण या ठिकाणी दाखल केला पाहिजे. अन्यथा पूर्ण शहरामध्ये या देशाचा तिरंगा घेऊन हर एक व्यक्ती या ठिकाणी हे कंपनी बंद करण्यासाठी, या देशाच्या तिरंग्याचा अवमान करणारी ही कंपनी फोडण्यासाठी या पूर्णेतली जनता आम्ही या ठिकाणी आणल्याशिवाय शांत राहणार नाही. माझी विनंती आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतोय पोलीस प्रशासनाला, त्याचबरोबर या ठिकाणच्या तालुका दंडाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर इथं असलेल्या डीवायएसपींना मी या ठिकाणी विनंती करतो, देशाच्या झेंडा या ठिकाणी फाडण्याचं काम या मोंटी कार्लो कंपनीनं केलेलं आहे. या कंपनीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही या पूर्णा शहरामध्ये व्यापक आंदोलन केल्याशिवाय शांत राहणार नाही. मी आज या ठिकाणी पी आय साहेबाला बोललो, या मोंटी कार्लो कंपनी ज्यांना ज्या मॅनेजरने टेंडर दिले त्या मॅनेजरला देखील मी या ठिकाणी बोललो. त्यांनी त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की हे झेंडा आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी लावलेला आहे. आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी झेंडा लावलेला आजपर्यंत त्यांनी काढला नाही. त्या झेंड्याची अवस्था आपल्या टी व्ही चॅनलवरती मीडिया बंधू दाखवतील. इतकी बिकट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या मोंटी कार्लो कंपनीला ज्यांनी हे तिरंगा लावण्याची परवानगी दिली अशा कंपनीवर देखील, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या मॅनेजरवरती, त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या सुपरवायझरवरती आणि ज्या व्यक्तीनं ते झेंडा लावलाय त्या झेंडा लावणाऱ्या व्यक्तीवरती देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो.